हळदी रंगली रक्ताने, नाचण्यावरून वाद, गेला एकाचा जीव. खोपोली पोलीस ठाण्याच्या हद्दीत येणाऱ्या बीड गावाच्या इस्टुलवाडीमध्ये काल रात्री लग्न समारंभात डीजेच्या तालावर कपडे काढून बेधुंद नाचणाऱ्यांना अडवणे दोन भावांना महागात पडले असून झालेल्या भांडणात एका भावाचा जीव गेला तर दुसरा भाऊ गंभीर जखमी झाला आहे. खोपोली पोलिसांनी एका आरोपीला अटक केली असून दुसरा अद्याप फरार आहे, त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 13 मेच्या रात्री बीडगावच्या आदिवासी वाडीत लग्न समारंभानिमित्त हळदीचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमात बाळू मुकणे आणि प्रकाश पवार मद्यधुंद होऊन नाचत होते व त्यांनी नाचताना शर्ट काढून ते नाचू लागले म्हणून त्या आदिवासी वाडीतील विलास वाघमारे यांनी त्यांना अडवले व या ठिकाणी मुलं व महिला नाचत असून तुम्ही कपडे काढून नाचू नका असे त्यांना सांगितले. तेव्हा या गोष्टीचा राग मनात धरून बाळू मुकणे व प्रकाश पवार यांनी विलास वाघमारे याला मारहाण करायला सुरुवात केली. तेव्हा विलास वाघमारे यांचा भाऊ अनंत वाघमारे हा भांडण मिटवायला मध्ये पडला. तेव्हा प्रकाश पवार यांनी बाजूला पडलेला भात शिजवण्याचे भले मोठे उलताणे घेऊन विलास वाघमारे याच्या डोक्यात व हातावर मारायला सुरुवात केली. तशी विलासच्या डोक्यात मोठी जखम झाली व तो रक्तबंबाळ होऊन बाजूला पडला. भांडणे मिटवायला आलेला विलासचा मोठा भाऊ अनंताच्या छातीवर जोरदार त्या उलथण्याने मार बसला. दरम्यान दोन्ही भावांना रिक्षाने खोपोलीत आणण्यात आले, पण यात मोठा भाऊ अनंता वाघमारे हा रुग्णालयात पोहोचण्याआधीच गतप्राण झाला, तर विलास वाघमारे याच्या डोक्यात 6 टाके पडले आहेत. सदर घटना खोपोली पोलिसांना समजताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. तेव्हा आरोपी तिथून पसार झाले होते, पण दोघांपैकी बाबू मधुकर मुकणे यास केळवली रेल्वे स्थानकात पोलिसांनी पकडले व दुसरा आरोपी प्रकाश रमेश पवार हा अद्यापही पोलिसांना सापडलेला नाही. खोपोली पोलीस त्याचा शोध घेत आहेत. नितीन पारधी, कर्जत. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन www.mumbaideadline24.com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन 24 हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.